आज आपल्याला पोटली बटवा शिवायचा आहे आणि त्यासाठी मी 10 बाय 10, 10 इंच आणि 10 इंच असा आडवा आणि उभा 10 बाय 10 इंचाचा मी कपडा घेतलेला आहे. त्याला एका साईडनं राऊंड शेप घेतलेला आहे आणि दोन्ही साईडने मी आतून बुकरम आणि अस्तर लावून घेतलेला आहे. यावर आता ही गोल्डन लेस लावणार आहे मण्यांची. त्यासाठी ते वरती 2 इंचाचं मार्किंग करून घ्यायचं आहे. 2-2 इंचाचं मार्जिन सोडून आपल्याला ते लेस गोलाकार आकारात लावून घ्यायचे एका साईडला. तर वरचं मार्जिन आपल्याला पोटलीची दोरी ठेवण्यासाठी जागा ठेवलेली ती 2 इंचाचं मार्जिन ठेवून ही लेस लावून घ्यायची. मण्यांची बाजू आतल्या साईडने करायची. हे मणी जरा मोठे आहेत त्यामुळं पायदाब बदलावा लागणार आहे. सिंगल पायदाब लावून बसवावा लागेल. एक साईड लावून झालेली आहे. आता त्यावर हा कपडा, याला अजून 2 इंचावर शिलाई करून घ्यायची दोरी मार्जिनसाठी. परत एक अर्धा इंचाचं अंतर सोडून पुन्हा एक टिप मारायची, जेणेकरून दोरीसाठी जागा होणार आहे इथे. दुसरा कपडा त्यावर ठेवून टिप मारून घ्यायची. टिप मारताना दोरीसाठी जे मार्जिन ठेवले तेवढी जागा सोडून पुढे टिप घ्यायची.
हे शिवून झालेलं आहे पूर्ण राऊंड. आता उलट करून घेते. हे पहा किती सुंदर झालेली आहे. आता आपण दोरी घालणार आहोत आतून. एक साईडला झालेली आहे दोरी टाकून. आता दुसरी दोरी त्याच्याच बाजूने घालणार आहोत आतमध्ये.
खूप सिंपल आणि कमी वेळात होणारा बटवा आहे हा. दिसायला खूप सुंदर आहे. फक्त कपडा व्यवस्थित पाहिजे. एक सुंदर लेस आणि कपडा बस, याला काही जास्त काही मटेरियल लागत नाही आहे. आता हे लटकन हँडल लावून घेते मोते मण्यांचं. हा बघा झाला तयार आपला पार्टीवेअर बटवा, अतिशय सुंदर. अशा अजून व्हिडिओ बघा माझे, अजून मी काही काही बऱ्याच अशा बॅग्स वगैरे बनवणार आहे आणि व्हिडिओ टाकणार आहे, ते तुम्ही पाहत राहा. आवडल्यास लाईक शेअर करा आणि तुम्हीही ट्राय करा तुम्हाला आवडलं असेल तर. माझ्या बटव्याचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आवडल्यास लाईक शेअर करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. Thank you. हा पहा शेवटी लुक किती छान दिसतो याचा.